दोन संख्यांची बेरीज 7 आहे आणि त्या दोन संख्यांमधील फरक 5 असेल तर त्या दोन संख्या काढा. आपल्याला त्या दोन्ही संख्या शोधायच्या आहेत. मग ह्या ज्या दोन्ही संख्या आहेत त्या आपण x आणि y मानूयात. तर इथे आपण लिहून घेऊया, मोठी संख्या x आणि लहान संख्या y मानू. आता सर्वात अगोदर आपल्याला काय सांगितलं आहे बघा, तर दोन संख्यांची बेरीज 7 आहे, म्हणजे x आणि y या दोघांची जर बेरीज केली तर उत्तर 7 येते. तर आपण इथे लिहून घेऊया, म्हणून पहिल्या अटीनुसार x आणि y या दोघांची बेरीज केल्यानंतर बेरीज 7 येते. तर हे जे समीकरण आपल्याला मिळालं ह्या समीकरणाला आपण नंबर 1 देऊया. त्यानंतर आपल्याला पुढे सांगितलेलं आहे की त्या दोघांमधील जो फरक आहे, दोन्ही संख्यांमधील जो फरक आहे तो 5 येतो. म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या जर आपण वजा केली तर फरक 5 मिळणार आहे. म्हणून दुसऱ्या अटीनुसार मोठी संख्या आहे x, त्यामधून लहान संख्या वजा केली म्हणजेच वजा y केलं तर फरक मिळतो 5. हे आपल्याला दुसरं समीकरण मिळालं. आता आपण काय करूयात, तर ह्या दोन्ही समीकरणांची बेरीज करूयात. म्हणून इथे लिहून घेऊया, समीकरण 1 व समीकरण 2 यांची बेरीज करू. बेरीज करण्यासाठी दोन्ही समीकरणे एका खाली एक या पद्धतीने लिहून घेऊयात. X अधिक y बरोबर 7, त्यानंतर दुसरं समीकरण आहे x वजा y बरोबर 5. बेरीज करायची आहे त्यामुळे बेरजेचं चिन्ह. आता बेरीज करूयात. X अधिक x उत्तर आलं 2x, त्यानंतर अधिक y वजा y, y मधून y निघून गेलं, 0 राहिलं, 0 लिहिण्याची गरज नाही. त्यानंतर बरोबर चिन्हाच्या पलीकडे 7 अधिक 5 उत्तर आलं 12. म्हणून x बरोबर हे 12 जसे तसे आले आणि हे जे 2x होते म्हणजे 2 गुणिले x होतं, तर हे 2 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते झाले भागिले 2. आता इथे 12ला 2ने पूर्ण भाग जातोय, बे एके बे आणि बेसक 12, म्हणजे आपल्याला इथे x ची किंमत मिळालेली आहे x बरोबर 6. x ची आपल्याला जी किंमत मिळाली त्या किमतीला आपण बॉक्स तयार करून घेऊया.
इथे आपल्याला x ची किंमत मिळाली, अजून y ची किंमत शोधायची आहे. मग काय करूयात, ही जी x ची किंमत आहे ती वरीलपैकी कोणत्याही एका समीकरणामध्ये ठेवूया. तर आपण इथे लिहून घेऊयात, x बरोबर 6 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. म्हणून आपण समीकरण 1 जसंच्या तसं लिहून घेऊयात, x अधिक y बरोबर 7. म्हणून x ची किंमत आहे 6 अधिक y बरोबर 7. म्हणून हे y जसंच्या तसे येतील, बरोबर 7 जसंच्या तसे आले आणि हे जे 6 आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते झाले वजा 6. म्हणून y बरोबर 7 वजा 1 उत्तर आलं 1. तर y ची किंमत देखील मिळाली. ह्या किमतीला देखील आपण बॉक्स तयार करून घेऊया. म्हणून त्या दोन संख्या, पहिली किंमत x ची लिहायची 6 आणि दुसरी किंमत y ची लिहूया 1 आहेत. तर इथे आपला हा प्रश्न सोडवून झाला.